वसंत मोरे यांच्या धक्क्यानंतर राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना आदेश, म्हणाले वसंत मोरे यांच्या राजीनाम्यावर कोणीही बोलू नका. आगामी लोकसभा निवडणुकीआधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांना मोठा धक्का बसला आहे व निवडणूक तोंडावर असताना वसंत मोरे यांनी मनसे पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे. वसंत मोरे यांच्या निर्णयाने पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. वसंत मोरे यांनी फेसबुक पोस्टमध्ये आपल्या मनात जे काही होतं ते सांगितलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये वसंत मोरे यांना रडू आल्याचंही सर्वांनी पाहिलंय. अशातच यावर मनसे प्रमुख rajthackeray यांनी पक्षातील पदाधिकाऱ्यांना आदेश दिल्याचं समोर आलंय. वसंत मोरेंच्या राजीनाम्यावर कोणीही बोलू नका, राज ठाकरेंचं पुणे शहर मनसेच्या नेत्यांना आदेश. वसंत मोरेंच्या राजीनाम्यावर बोलण्यास पुणे शहर मनसे पदाधिकाऱ्यांची चुप्पी. मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर आणि अजय शिंदे यांनी कॅमेऱ्यावर बोलण्यास नकार दिला. राज ठाकरेंच्या आदेशानंतर वसंत मोरेंच्या टीकेला प्रत्युत्तर देणार असल्याचं ते म्हणाले. मागच्या महिन्यात rajthackeray यांनी सर्व लोकसभा मतदारसंघाचे अहवाल मागितले होते, ज्यामध्ये ज्या लोकांवर पुणे शहराच्या जबाबदाऱ्या होत्या त्या लोकांनी जो अहवाल तयार केला, पुणे शहरात मनसेची परिस्थिती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून rajthackeray यांच्यापर्यंत पोहोचल्या. एक निगेटिव्ह अहवाल पुढे पाठवला. तेव्हापासून पुणे शहरात मनसे पक्ष लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही असा अहवाल गेला. या सर्वांचा वारंवार मला एकट्याला, मी एकनिष्ठ आहे, वेळोवेळी माझ्यावर अन्याय होतो, अखेर माझा कडेलोट झाल्याचं वसंत मोरे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.